आपला वाढदिवस साजरा करून घरी परत जात असताना आई आणि मुलाला भरधाव वाहनाने चिरडलं. हा धक्कादायक प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरामध्ये घडला आहे. नंतर कार चालक देखील फरार झाला असून या अपघातामध्ये 22 वर्षीय मुलासह 54 वर्षीय आईचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून कार चालकाविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यामध्ये मात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरामध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. हिट अँड रनमुळे आई आणि मुलाचा रस्त्यावर जागीच मृत्यू झाला. फॉर्च्युनर कारनं आई आणि मुलाला धडक देत चिरडलं आणि या अपघातामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. आईचं नाव कमळाबाई तर मुलाचं नाव आकाश असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. वाढदिवस साजरा केल्यानंतर आई आणि मुलगा आकाश पायी रस्त्यावरून जात होते. नंतर रस्त्यावरून भरधाव वेगाने फॉर्च्युनर गाडी आली. सुसाट वेगाने येणाऱ्या गाडीने मात्र रस्त्यावर चालत असलेल्या आई आणि मुलाला धडक दिली आणि त्यानंतर मात्र या दोघांचा जागीच मृत्यू झाला.